पाठ होतोय हे आपलं परमभाग्य आहे. या परिसरामध्ये ज्ञानोबाची ज्ञानेश्वरी होते हे आपलं भाग्य आहे. अहो, आमच्या मनामध्ये हेच संकल्प होतं, बाबांच्या या पवित्र भूमीमध्ये साधना व्हावी आणि ती साधना आता पुरी होत चाललेली आहे. प्रत्येक गावामध्ये आमचा संकल्प आहे की बाबा जिवंत आहेत तोपर्यंत हा गाव भक्ती, हा परिसर भक्तिमय झाला पाहिजे आणि ते नक्कीच होणार, कारण आमच्या पाठीमागे बाबांचा आशीर्वाद आहे. बाबांचा आशीर्वाद आमच्या पाठीमागे आहे, म्हणून हे आमचे प्रयत्न चालू आहेत. आणि तुम्ही सुद्धा आमच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे राहा. हा राईगाव म्हणजे क्षेत्र आहे. हा क्षेत्र बनवण्याचं काम आपण सर्वांनी करायचं आहे. ज्या ज्या काही उणीवा आहेत त्या उणीवेचा विचार आपण नक्कीच आपण केलं पाहिजे. ही उणीव आपण बाहेर काढून टाकली पाहिजे. म्हणून प्रतिष्ठित मंडळी, पंच कमिटी असू दे, पारायण समिती असू दे, हरिपाठ मंडळी असू दे, जी जी मंडळी या कार्यामध्ये सहभागी आहे यांनी सर्वांनी एकत्र बसून आपल्याला हा गाव क्षेत्र बनवायचा आहे. बाबांच्या आठवणी आपल्याला या गावामध्ये तयार करायच्या आहेत. आठवणी अशा तशा नाही बाबांनो, जन्माला आल्यापासून तर आजपर्यंत जे जे बाबांनी कार्य केलेले आहे त्या कार्याची पोच पावती या राई गावामध्ये दिसली पाहिजे येणाऱ्या भक्ताला. अशा आपण तयारी करायची आहे. हा विचार करा बाबांनो, जसं गणेशपुरीमध्ये नित्यानंद बाबांचं म्युझियम आहे, त्या म्युझियम मध्ये नित्यानंद बाबांच्या आठवणी आहेत, अशा आठवणी या राई गावामध्ये दिसल्या पाहिजे. हा विचार आमचा आहे बाबांनो. म्हणून तुम्ही संपूर्ण मंडळी, गावातील सर्व प्रतिष्ठित मंडळी असेल यांनी याचा विचार नक्कीच केला पाहिजे, कारण हा क्षेत्र आहे. आज ना उद्या लोक या राई गावामध्ये दर्शनाला आल्याशिवाय राहणार नाहीये. त्यांना दिसलं पाहिजे बालयोगी सदानंद बाबांचा गाव असं तसं आहे. म्हणून आज सर्व मंडळी आपण उपस्थित आहात. यूट्यूबच्या माध्यमातून आमचे संतोष भाऊ आहेत, तसेच आमचे समोर नाव काय त्यांचं?
आतिश पाटील.
हा आतिश. पहा, मोरद्याला इतकी उत्तम दोघांनी मेहनत घेतली. आज आम्ही तुमच्या या यूट्यूबच्या माध्यमातून आमची कीर्तनं पाहतो, हे आमचं परम भाग्य आहे. बाबांनो, आम्ही गरीब माणसं आहोत. हे यूट्यूब फ्युट्यूब आम्हाला काही माहिती नाहीये, पण तुमच्याच माध्यमातून आम्ही दिसणार, सांगून ठेवतो. हा, आम्हाला काही हे माहिती नाही, याच्यातून पाठवा का त्याच्यातून पाठवा हे काही माहिती नाहीये. तुम्ही पाठवता म्हणून आम्ही दिसतोय.
हा, आम्हाला फक्त युट्यूब माहिती आहे, याच्या पलीकडे काही माहिती नाहीये. बाबांना आम्ही साधी भक्ती करतोय. आमचं बाबांचं जीवन आहे ना, त्या जीवनाप्रमाणे आम्ही वागतोय. बाबांच्या जीवनामध्ये हेच आहे बाबांनो, आणि त्यांच्या जीवनाकडे पाहून आम्ही आमचं जीवन जगतोय, बस. याच्या पलीकडे दुसरं काही नाही आहे. हे मोठेपणा आमचा विषयच नाही आहे, मोठेपणा हा आमचा विषयच नाही आहे. नम्रता लीनता नम्र झालो भूता तेने कोंडिले अनंत. बाबा आयुष्यभर नम्रता जीवनामध्ये ठेवा. हा, देव येतोय चालत चालत येतोय बाबांनो. हा, ज्याच्या घरी नम्रता आहे ना, लीनता आहे ना, त्याच्या घरी देव आल्याशिवाय राहत नाही बाबांनो. म्हणून आज संपूर्ण माझी वारकरी मंडळी इथे उभी आहे. मग फावडे महाराजांच्या रूपाने, मागावकरांच्या रूपाने, जगतापांच्या रूपाने, सर्व आमचे लक्ष्मण दादा असेल, विठ्ठल महाराज देसाई असतील, गोविंद दादा असतील, कांचन असेल, सर्व आमचे टाळकरी मंडळी, आमचे विजय महाराज, संतोष भाऊ, कारण आमचे वर्लीकर गेले हरिद्वारला. हा, हरिद्वारला गेले म्हणून त्यांच्या जागेवर अचानक आमचे संतोष भाऊ आलेले आहेत. आमचे श्रीयुत माझ्यावर ज्यांचं अतोनात असं प्रेम, सख्या भावासारखं प्रेम. या भागामध्ये कुठेही आलो ना, कुठे आलो का मला फोन असतोय, मामा महाराज तुम्ही कुठे आहात? मी सांगितलं मी राईमध्ये आहे, तर हातात पिशवी घेऊन उभे असतात चिंचोटी फाट्यावर, कामन फाट्यावर. आमचे माधव पाटील समोर बसलेले आहेत. फार मोठं माझ्या पाठीमागे खंबीर असं ते नेतृत्व उभं आहे बाबांनो. भक्ती मार्गात अशी माणसं असावी जीवनामध्ये. बाबांनो, मला या बाबांच्या मुलं, हा हे सगळं बाबांचा आशीर्वाद आहे माझ्या पाठीमागे. बाबांमुळे हे सगळं माझ्या पाठीमागे आशीर्वाद आहे. बाबांच्याच मुलं सगळे हे आहे, आमच्या मुलं नाहीये बाबांनो. हे सगळी बाबांची हाक आहे, म्हणून ही सगळी मंडळी आमच्या पुढे आशीर्वादाच्या रूपाने खंबीरपणे उभी आहे. म्हणून सर्वांच्या चरणावर नतमस्तक होतोय. आणि मी सर्व पंच कमिटी असू दे, आमची हरिपाठ मंडळ असू दे, आमचं स्वाध्याय मंडळ असू दे, महिला मंडळ असू दे, पारायण समिती असू दे, सर्वांच्या चरणावर नतमस्तक होतोय. अशीच तुम्ही आमच्या पाठीमागे खंबीर उभे राहाल अशी आशा बाळगतोय. सेवेला पूर्णविराम देतोय. आज आपला बालयोगी सदानंद महाराज पारायण समितीच्या वतीने, नवे नवे अखिल वारकरी यांच्या वतीने श्री क्षेत्र अयोध्या येथे हिंदी भाषेमध्ये अखंड नाम सप्ताह संपन्न होत आहे. 19 फेब्रुवारी ते 27 फेब्रुवारी 2026 या कालावधीमध्ये एक बाबांचा संकल्प आहे, कमीत कमी 1 लाख वाचक तिथे बसले पाहिजे. याच्याकरता आपला सर्वांचा सहकार्य फार महत्वाचा आहे. संपूर्ण महाराष्ट्रामधून सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ कीर्तनकार या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत, उपस्थित राहणार आहेत. प्रत्येक जण या कार्यक्रमासाठी मेहनत घेणार आहेत, कारण हा कार्यक्रम ज्ञानोबाची ज्ञानेश्वरी ही ग्रीनेज बुकामध्ये गेली पाहिजे, याच्याकरता हा संकल्प आहे. म्हणून आपण सर्वांनी मेहनत घेणं फार महत्वाचं आहे. या परिसरातला एकही गाव शिल्लक राहता कामा नये बाबांनो.
माझ्या परिसरामध्ये सुद्धा मी हे सगळं तत्व चालू ठेवलेलं आहे. म्हणून या भागामध्ये जेवढी आपली गावं असतील त्या प्रत्येक गावातून माणूस निघाला पाहिजे. हे प्रयत्न प्रत्येकाने केलं पाहिजे, कारण बाबांचा संकल्प आणि त्या संकल्पाला आपण साथ देणं फार महत्वाचं आहे. कारण बाबांचा संकल्प हे प्रत्येक वेळेस आपण पूर्ण करत असतोय, पण हा संकल्प फार मोठा आहे. अहो, बऱ्याच वर्षानंतर आमचा लल्ला आलेला आहे, बऱ्याच वर्षानंतर लल्ला आमचा तिथं उभा आहे. ते लल्ला आला म्हणून बाबांनी संकल्प केला की आता लल्लाच्या समोर माझी ज्ञानेश्वरी जावी, याच्याकरता हा संकल्प आहे. म्हणून आपण सर्वांनी साथ दिली पाहिजे. सर्वांनी या पारायण सोहळ्याला आपला जो नातेवाईक असेल त्या नातेवाईकाला सुद्धा सांगितलं पाहिजे. आपल्या परिसरामध्ये कोणी वारकरी असेल त्या वारकऱ्याला सांगितलं पाहिजे. आपल्या परिसरामध्ये कोणी टाळकरी असेल त्या टाळकऱ्याला सांगितलं पाहिजे. आपल्या परिसरामध्ये कोणी वादक असेल त्या वादकाला सांगितलं पाहिजे. तर यांची आम्हाला गरज आहे बाबांनो, अयोध्येला गरज आहे. अयोध्येला टाळाच्या रूपाने, वाजवण्याच्या रूपाने, गायनाच्या रूपाने, श्रवणाच्या रूपाने, वाचकाच्या रूपाने सर्वांची आम्हाला गरज आहे. म्हणून सर्वांनी तन मन धनाने अयोध्या धामला ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याला याल अशी आशा बाळगतोय. आणि आताच वैशाख शुद्ध पंचमी 2 मे ते वैशाख शुद्ध सप्तमी म्हणजे 4 मे या कालावधीमध्ये आपल्या तुंगारेश्वर पर्वतामध्ये विष्णुयाग यज्ञ आणि सत्यनारायणाची महापूजा संपन्न होणार आहे. या पूजेकरता सुद्धा आपण सर्वांनी आलो पाहिजे. नवे नवे आम्ही गणेशपुरी पारायणाला कमीत कमी आता यावर्षी 48 वर्ष पूर्ण होतात. त्या गणेशपुरी पारायणामध्ये 100 टाळकरी आपल्याला उभे करायचे आहेत. म्हणून या परिसरामध्ये मधून प्रत्येक गावातून टाळकरी तिथे आले पाहिजे असा आपण संकल्प करा. कारण हे बाबांचा आम्हाला हाक आहे, म्हणून बाबांच्या हाकेला आम्ही समोर आहोत, म्हणून तुम्हाला आम्ही आमंत्रण देत आहोत. सर्वांनी या बाबांनो, इथे पारणाला जी बसणारी मंडळी आहे त्यांनी 8 दिवस काढायचे आणि गणेशपुरीला पारायणाला यायचं आहे. फार तीर्थक्षेत्र आहे. रामप्रभूचे पाय त्या गणेशपुरीला लागलेले आहेत, वशिष्ठांचे पाय त्या गणेशपुरीला लागलेले आहेत, सर्व साधू संतांचे ते पाय गणेशपुरीला लागले आहेत, सर्व देव त्या गणेशपुरीमध्ये आलेले आहेत. म्हणून गणेशपुरी हा क्षेत्र आहे, त्या क्षेत्रामध्ये तुमच्या मुखातून पारायण व्हावं हे तुमचं परमभाग्य आहे, म्हणून तुम्हाला हाक देतोय. गणेशपुरीमध्ये 300, 350, 400 लोक बसतातच, पण आपल्याला 50वा सुवर्ण उत्सव फार मोठा करायचा आहे, म्हणून या 48 सालापासूनच आपले प्रयत्न चालू आहेत. म्हणून याच कार्यक्रमाला सुद्धा आपण सर्वांनी या अशी आशा बाळगतोय. भगवंताजवळ एवढीच मागणी आहे, अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकाशी, तुका म्हणे संत सेवा माझ्या पूर्वजांचा ठेवा. जय विठ्ठल.
तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम. विठ्ठल जय जय विठ्ठल जय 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 विठ्ठल जय जय विठ्ठल. बोलिले गुरुदेवा गुरुदेव. नाही विचारिला अधिकार तुका म्हणे ज्ञानेश्वराला पापया पैठला. ज्ञानदेव तुकाराम देव तुकाराम
पुंडलिक
विठ्ठल श्री बालयोगी सदानंद बाबा महाराज की जय.
ज्ञानदेव.
आता पुढील कार्यक्रम रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. इंस्टाग्रामवरती भारताचे नागरिक शहीद झाले म्हणजे मरण पावले, त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी सर्वांनी 2 मिनिटं शांतपणे आपल्या जागेवर उभं राहायचं आहे आणि मगच भंडाऱ्याच्या कक्षाकडे वळायचं आहे. सावधान.
गोपाळा देवकी नंदन गोपाळा, देवकी नंदन गोपाळा, वसुदेव नंदन गोपाळा. हा देवकी नंदन गोपाळा, वसुदेव नंदन गोपाळा. हरी गोपाळा गोपाळा, देवकी नंदन गोपाळा.
गोपाला गोपाला देवकी
हा गोपाळा गोपाळा, देवकी नंदन गोपाळा.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
देवकी नंदन गोपाळा, वसुदेव नंदन गोपाळा.
देवकी नंदन गोपाला वसुदेव नंदन गोपाला.
हा देवकी नंदन गोपाळा, वसुदेव नंदन गोपाळा.
देवकी नंदन गोपाला वसुदेव नंदन गोपाला.
हरी गोपाळा गोपाळा, देवकी नंदन गोपाळा.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
हा गोपाळा गोपाळा, देवकी नंदन
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
देवकी नंदन गोपाळा वसुदेव नंदन गोपाळा.
देवकी नंदन गोपाला वसुदेव नंदन गोपाला.
देवकी नंदन गोपाळा वसुदेव नंदन गोपाळा.
देवकी नंदन गोपाला वसुदेव नंदन गोपाला.
गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
राधे गोविंद भजो राधे गोविंद.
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 राधे गोविंद भजो राधे गोविंद. राधे गोविंद भजो राधे गोविंद. राधे गोविंद भजो राधे गोविंद. गोपाळा गोपाळा रे प्यारे नंदलाला. गोपाळा गोपाळा रे प्यारे नंदलाला. प्यारे नंदलाला मोहन मुरलीवाला.
प्यारे नंदलाला मोहन मुरलीवाला. गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला. प्यारे नंदलाला बंसी बजाने वाला. प्यारे नंदलाला मोहन मुरलीवाला. प्यारे नंदलाला मोहन मुरलीवाला. गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला. राधा राधा कृष्ण राधा. राधा राधा कृष्ण राधा. प्यारे नंदलाला मोहन मुरलीवाला. प्यारे नंदलाला मोहन मुरलीवाला. गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला. राधा राधा कृष्ण राधा. राधा राधा कृष्ण राधा. गोपाल कृष्ण राधा. गोपाल कृष्ण राधा. हरी राधा राधा कृष्ण राधा. राधा राधा कृष्ण राधा. राधा राधा कृष्ण राधा. राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा राधा कृष्ण राधा राधा कृष्ण राधा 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 हरी राधा राधा कृष्ण राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा राधे राधे गोविंद राधे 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 गोविंद राधे गोविंद राधे गोपाल राधे गोविंद राधे गोपाल राधे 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 राधे
टाकीले जेवणाची टाकीले.
रिक्षा आहे.
तुझं प्रत्येक याचा आहे. हा सर, सर पाठवले तुम्हाला.
लाडूचं खाली ठेवून डायरेक्ट.
एक मिनिट. हे घ्या.